मंडळी, कशात आपण? मी पुन्हा एकदा प्रॉपर्टी संदर्भात, घर विकत घेण्यासंदर्भात काय प्रिकॉशन घेतले पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे याची माहिती देण्यासाठी आपण आलो आहोत इथे. मुख्यतः आपण नवी मुंबईमध्ये घर घेत आहेत तर घरांचे जे जागेचे प्रकार आहेत ते एक सगळ्यात पाय प्रामुख्याने आहे साडेबारा टक्के सिडको टेंडर प्लॉट, सोसायटी प्लॉट आणि त्यानंतर सिडको कंडोनियम म्हणजे सिडकोनी बांधलेली घरं. तर मंडळी, आज आपण जी चर्चा करणार आहोत ती सोसायटी प्लॉटबद्दल आहे. समजा एखादा व्यक्ती, एक समूह, त्यांनी एक सोसायटीचा प्लॉट घेतलाय, भूखंड घेतलेला आहे आणि त्यावरती तो बांधकाम करतो आहे. तर तो बांधकाम करत असताना त्याला भले पालिका काही अटी आणि शर्ती ठेवून सी सीची कॉपी देते ॲडिशनल मेंबर करण्याची. त्यानंतर काही जी प्रामुख्याने त्याच्यामध्ये मागणी असते ती अशी असते की सिडकोनी त्यांना ॲडिशनल मेंबर दिलं पाहिजे. काही काळाने अशी परिस्थिती तयार होते की हे जे विकासक असतात ती ॲडिशनल मेंबरची घरं विकतात. ती घरं विकल्यानंतर त्यांचं सिडको ट्रान्सफर होत नाही. प्रामुख्याने नंतर नवी मुंबई महानगरपालिका म्हणते तुम्ही सिडकोकडून एन ओ सी घेऊन या ॲडिशनल मेंबर झाल्याची. तसं होत नाही आणि त्यामुळे ह्या भूखंडाच्या ओस्या होत नाहीत आणि नंतर तुमच्या प्रॉपर्टीला जी किंमत असावी ती किंमत मिळाली जात नाही. कारण का तुमची अजून ॲडिशनल मेंबरची तरतूद सिडकोनी मान्य केलेली नसते. त्यामुळे माझी आपली आपल्याला नम्र विनंती आहे की सोसायटी प्लॉटमध्ये घर घेत असताना त्यांना पहिला आपण प्रामुख्याने विचारलं गेलं पाहिजे की तुमच्या भूखंडावरती सिडकोनी तुम्हाला परवानगी दिलेली आहे का. सिडकोनी जर परवानगी दिलेली असेल तरच हे ह्या बिल्डिंगमध्ये आपण घर घ्यावं. मी तुम्हाला हा व्हिडिओ ह्यासाठी सांगतोय कारण का प्रामुख्याने आता हल्लीच आमच्याकडे खूप साऱ्या नागरिकांचे प्रश्न तयार झाले होते की सर आम्ही कसा ओळखायचा सिडको प्लॉट आहे का. ज्यावेळी तुम्ही जिथे घर घ्यायला जाता आहे त्यावेळी त्यांना तिथे विचारा प्रामुख्याने, तुमचा अधिकार आहे तो, की हा जो भूखंड आहे तो कोणता आहे, सिडको प्लॉट आहे, सिडको कंड कंडोनियम आहे किंवा टेंडर प्लॉट आहे. काही काही ठिकाणी काही बिल्डरनी तर सिडको सोसायटी प्लॉट असल्या कारणाने तिथे रेराचं क्यू आर कोड सुद्धा लावला नाही आहे, त्याची माहिती सुद्धा तुम्हाला मिळाली जात नाही आहे. ते तुमच्याशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये फ्रॉड करण्याच्या तयारीत असतात, जेणेकरून तुम्ही जी कमवलेली पुंजी आहे ती पुन्हा एकदा कुठेतरी वायाला जाऊ नये त्यासाठी तुम्ही खूप काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला वाटत असेल की ते विकासक तुम्हाला कमी पैशामध्ये घर देत आहेत, पण तो कमी पैशामध्ये घर नसून तुमची फसवणूक आहे. तुमच्या आयुष्याची आर्थिक पुंजी तुम्ही ज्या ठिकाणी लावत आहात त्याचा हे लोक मोबदला घेऊन निघून जाणार आणि नंतर तुम्ही आणि प्रशासन आणि नंतर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही भांडत राहणार, लढत राहणार कायदेशीररित्या आणि त्याचा कोणत्याही प्रकारचा उपयोग होत नाही आणि तो वर्षानुवर्ष ह्या गोष्टी अशा चालत राहतात. तरी आमची आपल्याला नम्र विनंती आहे की सोसायटी प्लॉटमध्ये घर घेत असताना तुम्ही कृपया करून सिडकोची ॲडिशनल मेंबरला परवानगी आहे की नाही, त्यांनी सिडकोचे पूर्णपणे पैसे भरलेले आहेत का नाही याची माहिती घ्यावी आणि नंतरच तुम्ही त्यामध्ये घर घ्यावं. धन्यवाद.